नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बनवत आहे. विशेषतः जो छोटा शेतकरी आहे, कोरडवाहू शेतकरी आहे किंवा अल्पभूधारक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये मी आपल्याशी बोलत आहे. खरं म्हणजे बागायतदार शेतकरी हा द्राक्ष, केळी, ऊस अशी मोठी पिकं घेतो, परंतु कोरडवाहू शेतकरी किंवा छोटा शेतकरी किंवा अल्पधारक शेतकरी किंवा एक मध्यमवर्गीय शेतकरी म्हणू, तो विशेषतः पिकं जे घेतो ज्वारी, बाजरी. आता ज्वारी बाजरी तर विशेषतः फार शेतकरी करत नाहीत, कारण ज्वारी बाजरी हे पीक पेरणीपासून तर ते पीक काढणीपर्यंत आणि मळणीपासून ते बाजारात विकण्यापर्यंत ते खूप प्रचंड खर्च येतो आणि झालेला खर्चाचा देखील तेवढी कि किंमत त्या शेतकऱ्याला मिळत नाही. म्हणून सध्या ज्वारी बाजरी हे शेतकरी करू पाहत नाहीत. परंतु एक नगदी पीक किंवा लवकर येणारं पीक आणि चार पैसे त्यासाठी मिळतील असं पीक जे मध्यम शेतकरी आहे, जो अल्पधारक शेतकरी आहे, ते विशेषतः पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे नगर जिल्हा एवढ्या शेतकऱ्यांच्या संदर्भात साधारण मी बोलत आहे. तर कांदा पिकवणारा शेतकरी आहे किंवा सोयाबीन पिकवणारा शेतकरी आहे किंवा छोटी मोठी तरकारी भाजीपाला पिकवणारा जो शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बोलत आहोत. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, अतिश्रीमंत आहे, करोडपती आहे, म्हणजे मुकेश अंबानी असतील किंवा गौतम अदानी असतील, ही माणसं देखील सोनं नाणं खात नाहीत किंवा रुपये खात नाहीत, तर त्यांना देखील अन्नच लागतं आणि ते अन्न पिकवणारा शेतकरी आहे. तर या अनेकांचं पोट भरणारा शेतकरी तो अन्नाच्या रूपाने अनेकांचं पोट भरतोच, परंतु एक शेतकरी अनेकांना श्रीमंत देखील करीत असतो, हे लक्षात घ्या. म्हणजे शेतकरी ज्या वेळेला त्याच्या शेतामध्ये नांगरणी करतो, तर पूर्वीच्या काळात बैल होते, आता ते बैल पाळायला परवडत परवडत नाही, चाऱ्याचा प्रश्न वगैरे, आणि ट्रॅक्टर वगैरे अत्याधुनिक साधनं निघाले म्हणजे ट्रॅक्टर. तर शेतकऱ्याला ट्रॅक्टर भाड्याने घ्यावा लागतो, ते तासांनी ट्रॅक्टर मिळतो, एवढे तास झाले की एवढे एवढे पैसे. तर पहिल्यांदा त्या शेतकऱ्याला आपलं वावर नांगरण्यासाठी ट्रॅक्टरवाल्याला पैसे द्यावे लागतात. म्हणजे ट्रॅक्टरवाल्याचा धंदा झाला, ट्रॅक्टर झाला की मग ते रोटारणी करावं लागते, म्हणजे पाळी द्यावं लागते. बरीच म मोठी प्रक्रिया आहे. त्यावेळेला त्या ट्रॅक्टरवाल्याला किंवा त्या रोटारणीवाल्याला पैसे द्यावं द्यावं लागतात आणि त्यावेळेला त्या मजूर पण द्यावं लागतात, त्या मजुरांना देखील पैसे द्यावे लागतात. म्हणजे शेतकऱ्याने ट्रॅक्टरवाल्याचं पोट भरलं, त्या शेतकऱ्याने त्या मजुराचं पोट भरलं. नंतर वावरं तयार केली का त्या शेतकऱ्याला जी पेरणी करायची असेल किंवा लागवड करायची असेल तर तो दुकानात जातो आणि दुकानात मग ते बी खरेदी करतो. तर त्या बी खरेदी करत असताना त्या दुकानवाल्याचा बी फायदा होतो, त्याचा नफा त्याला मिळतोच आणि त्याचप्रमाणे जी एस टी कापून जाते. आणि ज्या वेळेला एखादी बियाची गोण शेतकरी घेतो त्यावेळेला शेत मायबाप सरकारच्या तिजोरीमध्ये ॲटोमॅटिक पैसे जातात. म्हणजे शेत शेतकऱ्यांनी पहिल्यांदा सरकारच्या तिजोरीमध्ये काही पैसे टाकलेले असतात आणि त्या दुकानवाल्याचा त्याने फायदा केला असतो आणि ते बी ज्या कंपनीने बनवलेले आहे त्या कंपनीचा फायदा होतो. नंतर मग बी आल्याच्यानंतर आले औषधं आली तर ते औषधं क जे बनवणाऱ्या शेत कंपन्या आहेत त्या कंपन्याचा धंदा होतो, त्यांच्या मजुरांचे पोटं भरतात आणि जो दुकानदार असतो त्याला मोठ्या प्रमाणात त्याचं कमिशन असतं. त्या दु दुकानवाल्याचं पण पोट भरलं जातं, दुकानवाले श्रीमंत होतात. म्हणजे औषधं आली, बी बियाणं आली, खतं आली, ह्या सर्व गोष्टीला अगोदर शेतकऱ्यांना पैसे तिथे भरावे लागतात. मग त्या आले मजूर, तर मजुरांना मजुराचा प्रकार, मजूर एक तर मिळत नाही आणि तिथे मग ते ग आमच्या विशेषतः नगर पुणे जिल्ह्यामध्ये काही मराठवाड्याच्या भागात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात पण असेल तर त्या ठिकाणी गाडीवाले म्हणजे असे तरुण मुलांनी गाड्या विकत घेऊन म्हणजे एका गाडीमध्ये छोट्या छोट्या गाड्या असतात की त्याच्यामध्ये एका गाडीमध्ये पंधरा वीस माणसं कोंबली जातात आणि त्याला गाडीवाला म्हणतात, म्हणजे ठेकेदार म्हणू किंवा गाडीवाला म्हणू. तर त्याच्याकडे अशा गँग असते, त्याच्याकडे असे वीस पंचवीस स्त्रियांच्या, महिलांच्या, पुरुषांच्या अशा गँग असतात का ते त्या मजुरांना तो गँग तो गाडीवाला अगदी शेतकऱ्याच्या बांधावर त्यांना आणून सोडतो आणि संध्याकाळी पाचच्या नंतर त्यांना परत त्याच्या त्यांच्या गावामध्ये सोडतो. तर तो जो गाडीवाला आहे तर त्या गाडीवाल्याला प्रत्येक मजुराच्या मागे काय पन्नास रुपये शंभर रुपये द्यावं लागतात. म्हणजे त्या गाडीवाल्याचं पोट भर पोट शेतकरी भरतो असतो. मग माल निघाला, आता माल तीन चार महिने जो माल लागतो, मग त्याचे ते फवारणी वगैरे त्या सगळ्या गोष्टी आल्या, ते मजुरी केली, त्याचे कष्ट वेगळं आणि त्याच्या घरच्यांचे कष्ट वेगळं. ते तर अफाट कष्ट, रात्रंदिवस तो त्याचा जीव त्या शेतामध्येच असतो, त्यामुळं त्याचे कष्ट रात्रंदिवस असतात. परंतु त्याने मी सांगितल्याप्रमाणे वरील लोकांचे पोटं भरलेले असतात. मग माल एकदा पिकला का माल मग विकायला जायचा, मार्केटमध्ये जायचा घेऊन, तर मग त्याला तो टेम्पो किंवा लॉरी, मग त्या टेम्पोवाल्याचं भाडं पहिल्यांदा द्यावं लागतं. मग हमाल, मग हमालाचं भाडं द्यावं लागतं. आणि मग त्या ठिकाणी माल गेला की मग त्याला गोणी लागतात. समजा आता कांदा आहे, मग त्याला गोणी लागतात, मग बारदानं लागतात, मग सुतळं लागते, मग सगळ्या गोष्टी लागतात. तर त्या सगळ्या गोष्टी विकत घ्याव्या लागतात. तर त्या त्या दुकानाचा फायदा होतो आणि ते जर बिल मिळालं तर जी एस टी तिथे कापून जाते. म्हणजे किती लोकांचं आतापर्यंत शेतकऱ्याने पोट भरले पहा आणि आतापर्यंत किती त्याचं पीक येऊस्तोपर्यंत आणि त्याच्या मालाला योग्य भाव मिळूपर्यंत त्या शेतकऱ्यांनी किती खर्च केलेला असतो याचा विचार करा. बरं, आता त्या ठिकाणी शेतकरी गेला. आता छोटा शेतकरी, आता सोयाबीन आहे. सोयाबीनचं विषय म्हणजे शहरातल्या लोकांना माहीत नाही की ज्यावेळेला सोयाबीन विकायला जातो म्हणजे दहा किलो सोयाबीन, समजा दहा किलो सोयाबीन विकलं आणि त्याप्रमाणे समजा हजार किलो असेल का शंभर किलो असेल, ते त्याच्या त्याच्या ज्याचं माल निघाल त्याप्रमाणे, तर दहा किलो जर सोयाबीन विकलं तर नऊच किलोचं पैसे मिळतात. म्हटलं का? तर तो व्यापारी सांगतो की जे घसरण म्हणजे ते माल त्याचा वेस्टेज होतो, म्हणजे ते मग त्याचा त्याच्या गोडाऊनमध्ये माल जातो किंवा विकताना किंवा तो मोठा शेतकरी पण आणखी मोठ्या विकतेला विकतो, तर तिथं जे खाली वेस्टेज माल जातो ना, तर त्याची नुकसान त्या व्यापाऱ्याला होऊ नये म्हणून त्या दहा किलो मागे एक किलोचे तो पैसे शेतकऱ्याला कमी देतो. म्हणजे तो जो व्यापारी आहे त्या व्यापाऱ्याचं काहीच नुकसान नाही, त्याला त्याचं कमिशन मिळतं आणि त्याची कुठली नुकसान नाही. नुकसान बाकी होते या शेतकऱ्याची का दहा किलोच्या माल द्यायचा आणि नऊच किलोचे पैसे घ्यायचे. झालं, त्याच्यात पण तो भाव मिळाला तर ठीक, आणि जर भाव नाही मिळाला तर मग आपण ज्या बातम्या ऐकतो शेतकऱ्याच्या आत्महत्या, शहरातले लोक थोड्या वेळ चूक करतात किंवा त्या गोष्टीकडे फार कोणी आता लक्ष देत नाही, नॉर्मल गोष्ट झाली. आणि मायबाप सरकार देखील या विषयावर काय चिंता करते का नाही करतं त्यांच्या जीवाला माहीत. तर मग शेतकरी आत शेतकरी आत्महत्या का करतो? तर वरील मी म्हटल्याप्रमाणे एवढ्या शेतकऱ्यांनी अगोदर पैसे वाटलेले असतात आणि अनेकांची त्यांनी पोटं भरलेले असतात. आणि त्या शेतकऱ्याचं समजा एका छोटा शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, त्यांनी इकडून तिकडून कर्ज काढलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याचा समजा तीस हजार खर्च झाला आहे आणि त्या शेतकऱ्याला तीस हजार त्याचा खर्च झाला आहे आणि प्लस त्याच्या घरचे लोक राबराब राबले दोन चार महिने, तो स्वतः राबला आहे उन्हात तानात पावसात, आणि मग दिवसा लाईट नसते, रात्री लाईट असते, रात्रीचं जाऊन पाणी भरायचं किंवा वाघांची भीती, या सगळ्या व्यापातून तो आपला माल तयार करतो. आणि मग त्याचे समजा तीस हजार खर्च झाला आहे किंवा पन्नास हजार खर्च झाला आहे, तीस हजार खर्च झाला आहे आणि त्या शेतकऱ्याला दहाच हजार मिळाले, त्या शेतकऱ्याला वीसच हजार मिळाले. मग तो मग त्याने इकडून तिकडून पैसे काढले असतात, मग त्याने का आत्महत्या करू नये? मग अशा म्हणजे आत्महत्या करूच नये, परंतु अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला तो शेतकरी चहूबाजूनी गाजतो, चहूबाजूनी त्याचा अवमान होतो, त्या चहूबाजूनी त्याचा अपमान होतो आणि तो निराश होतो आणि त्याच वेळेला त्याच्या घरची मंडळी असतील ते त्याला सपोर्ट करत नाहीत किंवा कोणी त्याला नातेवाईक असतील, त्याचे गणगोत असेल तो त्याला मान त्याला आधार देत नसतील. अनेक ठिकाणी दिले जातात आधार वगैरे, मदत केली जाते, नाही असं नाही, माणुसकी आहे, सगळे एकमेकाला मदत करतात. पण काही असा एक कुटुंब असतो का एखादा शेतकरी असतो त्याला कुणून कुठूनच मदत मिळत नाही आणि त्याचा अवमान झालेला असतो. अशा मग परिस्थितीमध्ये आणि मुलीचं लग्न ठरलेलं असतं वगैरे, अशा व्यापातून मग तो टोकाचं पाऊल घेतो आणि आत्महत्या करतो. तर बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये हालत आहे. आता मोठे जे शेतकरी आहेत, जे द्राक्ष पिकवणारे शेतकरी आहेत, जे ऊस पिकवणारे शेतकरी आहेत, जे डाळिंब पिकवणारे आहेत, मोसंबी पिकवणारे आहेत, जे मोठे बागायतदार आहेत, त्यांना त्यांनाही मोठ्या प्रमाणात लॉस होतो, पण त्यांना काही फरक पडत नाहीत, कारण त्यांचे मोठ्या मोठ्या त्यांचे व्यवसाय आहेत. म्हणजे त्यांच्या तबेले आहेत, त्यांच्या गाय आहेत, त्यांच्या म्हशी आहेत, त्यांच्या पतपेढ्या आहेत, त्यांच्या बँका आहेत, त्यांच्या आमदार खासदार त्यांचे आहेत आणि त्यांचे त्यांचे नातेवाईकही थोडेसे म तालेवार आहेत. तर त्या मोठ्या शेतकरी शक्यतो आत्महत्या करत नाही. आत्महत्या जास्त प्रमाणात करतो कोरडवाहू शेतकरी करतो, गरीब शेतकरी करतो, मागासवर्गीय शेतकरी करतो. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांची अवस्था महाराष्ट्रामध्ये आहे आणि हीच अवस्था सर्वच प्रांतातली असण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी मी कोकणातल्या शेतकऱ्याच्या संदर्भात विचार करत नाही, कारण कोकणातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अशी कधी काही बातमी येत नाही. क्वचित घटना घडत असेल, कारण कोकणामध्ये तो शेतकरी एक तर कर्ज काढत नाही, तिथे भात पिकतो आणि ते मोठा व्यापात ती मंडळी पडत नाहीत, पोटापुरता भात ते पिकवतात. अर्थात त्यांनाही नुकसान होत असेल, त्यांचे प्रश्न अलग असतील. परंतु एक ग्रामीण भागातून मी आलेला माणूस असल्यामुळं मला जवळून पुणे, नगर, सातारा, सांगली शेतकऱ्यांच्या आणि गरीब शेतकऱ्यांच्या व्यथा जवळून पाहिल्या असल्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कोकणातल्या शेतकऱ्यांच्या देखील त्यांची त्यांनाही काही नुकसान होत असेल, परंतु कोकणातला शेतकरी आत्महत्या करतो असं बाकी कधी पेपरला येत नाही. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये एक जो शेतकरी अनेकांचे पोट भरतो तो शेतकरी सरकारला देखील जी एस टीच्या रूपाने आपलं योगदान ते देतो. म्हणजे सर प्रत्येक ठिकाणी म्हणजे शेतकऱ्याच्या फवारणी असेल, औषधं असतील, सगळ्या गोष्टी, आता ट्रॅक्टर असेल अशा किंवा लाईट बिल असेल किंवा मग तो वेगवेगळे त्याला मग ते अनेक गोष्टी त्याला त्याला खुरपी विकत घ्यावं लागतात, त्याला अनेक अनेक गोष्टी, पहारी आहेत ला, म्हणजे अनेक ज्या गोष्टी, दोरे आणि अशा अनेक गोष्टी शेतकऱ्याला ज्या विकत घ्याव्या लागतात आणि जे त्यांनी जर दुकानातून तो माल विकत घेतला, त्याला बिल मिळालं का त्याला जी एस टी जाते. म्हणजे शेतकरी हा सरकारच्या तिजोरीत देखील पैसा जमा करत असतो आणि म्हणून मायबाप सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफ केलं म्हणजे शेत त्या सरकारने शेतकऱ्यावर फार मो मोठे उपकार केले असं नाही, तर शेतकऱ्यांनी अगोदरच त्या सरकारला सरकारच्या तिजोरीमध्ये त्याच्या जी एस टीच्या रूपाने, टॅक्सच्या रूपाने सर शेतकऱ्यांनी त्या शेत सरकारला अगोदरच त्याच्या तिजोरी भरण्यासाठी मदत केलेली असते. तेव्हा सरकार शेतकऱ्यांना कर्ज माफ करतो म्हणजे त्या शेतकऱ्यावर उपकार करत नाही. तर अशा पद्धतीने गरीब शेतकरी असेल, मागासवर्गीय शेतकरी असेल, अल्प अल्पभूधारक शेतकरी असेल, मध्यमवर्गीय शेतकरी असेल, तो आता एका संकट काळातून चाललेला आहे. सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे अनेकांची शेतं पाण्याखाली गेलेले आहेत. आता या पावसाच्या पाण्यामुळे अनेकांचे शेतं पाण्याखाली गेल्यामुळे अनेकांचे नुकसान झालेले आहे. तेव्हा अशा पद्धतीचं सातत्याने निसर्गाचा देखील सातत्यानं कोप झाल्यामुळे शेतकऱ्याला अडचणीला सामोरं जावं लागत आहे. तर शेतकऱ्यांची फार मागणी नाही, तर शेतकऱ्यांची मागणी आहे की शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा, हमी भाव मिळावा आणि त्यांना दिवसा लाईट मिळावी आणि त्या अशा पद्धतीने विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्ता सध्या असणारं कर्ज माफ केलं पाहिजे. कारण या सत्ता आत्ता सत्तेवर असणाऱ्या सरकारने, फडणवीस साहेबांच्या सरकारने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो असं म्हटले होते. तर हे कर्ज माफ करणं गरजेचं आहे आणि कर्ज माफ केल्याच्यानंतर पुन्हा परत कर्ज माफ करू नका. फक्त शेतकऱ्यांना शेताच्या शेतामध्ये त्याला पाणी देण्यासाठी प्रयत्न करा, त्यासाठी उपाययोजना राबवा आणि शेतकऱ्यांना दिवसा लाईट द्या. आणि अशा पद्धतीने छोटी छोटी अपेक्षा या शेतकऱ्यांच्या आहेत, फार मोठ्या अपेक्षा नाहीत. तेव्हा शेतकरी बांधव हा अनेकांचा जरी अनेकांचं पोट भरतो आणि तसंच शेतकरी हा अनेकांना श्रीमंत देखील करत असतो. म्हणजे दुकानवाल्याला श्रीमंत करतो आणि तो मजुरांना श्रीमंत करतो. मजूर म्हणजे खरं तुम्हाला सांगायची मतलब असा आहे की मजूर जे मजुरीवर जाणारे लोक आहेत ते खूप काबाड कष्ट करतात, उन्हातान्हात ते काबाड कष्ट करतात, शेतामध्ये त्यांना राहावं लागतं, मजुरी त्यांना संध्याकाळी मिळते की, परंतु त्या मजुराला फार टेन्शन नाही. तो छानपैकी संध्याकाळी आल्यावर, कारण त्याला ते फुकटचं धान्य पण मिळतं, सरकार देतं ते, आणि मजुरी मिळते. आणि जो निर्व्यसनी नसतील असे काही कुटुंब आहेत ते सुखी कुटुंब आहेत. त्यांच्या घरामध्ये म्हणजे शेतकऱ्याच्या घरामध्ये तुम्हाला धान्याच्या गोण्या दिसणार नाहीत, परंतु मजुरांच्या घराच्या घरामध्ये तुम्हाला दोन चार गोण्या दिसतील, धान्याच्या गोण्या दिसतील. आणि अनेक मंडळी जे त्यांना जे धान्य मिळतं, जे तांदूळ मिळतो, तो तांदूळ ती शेतकरी जे आहेत काही छोटे छोटे लोक ते लोक विकत असतात. तर अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने मजुरांना मजुरी मिळते, त्यांना जे फुकट धान्य मिळतं ते फुकट धान्य ते ते विकतात. परंतु खरं मरण आहे ते प्रत्यक्ष शेतकऱ्याचं, म्हणजे अल्पभूधारक शेतकरी, कोरडवाहू शेतकरी, मध्यमवर्गीय शेतकरी याचं खऱ्या अर्थाने मरण आहे. तेव्हा मायबाप सरकारने या समस्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांचं लाईट बिल देखील माफ होणं गरजेचं आहे. सरकार काय हे शेतकऱ्यावर उपकार करत नाहीत, कारण शेतकऱ्यांनी सरकारच्या तिजोरीमध्ये अगोदरच पैसे भरलेले असतात. तर बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपल्याला हा व्हिडिओ कसा आवडला तुम्ही निश्चितपणे त्याच्यामध्ये लिहा. हे फार थोडक्यात मी सांगितलेलं आहे, आणखीनही शेतकऱ्यांच्या खूप व्यथा आहेत, परंतु हा थोडक्यात व्हिडिओ बनवलेला आहे. तरी आपल्याला काय वाटतं ते आपण निश्चितपणे कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि या माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतरांना व्हिडिओ पाठवा आणि त्याचप्रमाणे आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.